Malegaonच्या सभासदांनो, मी कुठंही टोकाची भूमिका घेतली नाही. एवढ्या सगळ्या गोष्टी ह्याच्यातनं मार्ग निघाव्या म्हणून मी करत होतो. पण ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आता पॅनलच करावं लागतं, त्यावेळेस माझ्या मनामध्ये अजिबात Malegaon सहकारी साखर कारखान्याला चेअरमन पदाचं किंवा उमेद उमेदवार व्हायचं नव्हतं, डायरेक्टर व्हायचं नव्हतं. पण माझ्यामध्ये, माझ्या ग्रुपमध्ये सहा ते सात लोक चेअरमनचं गुडघ्याला बाशिंग बांधून तयार, सहा ते सात. त्याला म्हणले ह्यांनी प्रत्येकाने आपापल्या गटात गाळागाळी केली की माझा सुपडा साफच होणार. हो ना, ते कोण कोण आहेत ते तुम्हाला साधारण माहिती आहे. कोण बारामती गटात आहे, कोण पंधरे गटात आहे, कोण कुठल्या Malegaon गटात आहे, कोण कुठल्या गटात आहे, ते असले तरी जाते. तर म्हणलं तुम्ही कशाला कुठं काय मंडळात बांधून बसलाय, अजून कशात काही नाही. आणि मी विचार करत होतो आणि त्यावेळेस बघा मी एका सभेमध्ये सांगितलं की मी तेरा किती तारखेला, तेरा तेरा का चौदा, हा माघार घ्यायच्या वेळेस सभा घेईन त्यावेळेस चेअरमनचं नाव डिक्लेअर करणार. खोटं नाही सांगत, काही जवळच्या माझ्या पत्रकार, दादा तसं करू नका दादा, एक तर वातावरण प्रतिकूल आहे आणि डिक्लेअर केलं तर वाटच लागली तुमच्या पदाची. म्हणलं का? अहो म्हणजे फार यांच्यामध्ये हेवे दावे रस्सीखेच आहे आणि प्रत्येकाला व्हायचंच आहे तिथं चेअरमन, कुणी ऐकायला तयार नाही. प्लॅनिंग केलं गेले पाच वर्ष म्हणजे चेअरमनशिपचं. काय काय सांगत होते, कुणी कुणाची दोस्ती केली, कुणी कुणाची दोस्ती केली, काय काय केलं, बरंच काय काय सांगितलं. मला म्हणलं या अवघडच झालं. मी बारीक विचार करत होतो, पण मी एक ठरवलेलं होतं की एवढ्या सगळा प्रयत्न करून काही झालं तरी श्री निळकंठेश्वर पॅनल Malegaonच्या निवडणुकीमध्ये निवडून आणायचं. आणि मग तो विचार करत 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 मी विचार केला, पुढारी माझ्या बरोबर नाही हे मला वेळोवेळी कळलेलं आहे. पुढारी, मेन पुढारी, त्यांना जर तिकीट दिलं, पद दिलं तर जेपी मग दादा लय चांगला, अरे दादासारखा माणूस नाही राव, यायला दादाचं ऐकलं पाहिजे. नाही पद दिलं की ती रुसतोय माझ्यावर, फुगतोय माझ्यावर. अहो काही काही मी त्यांच्या घरातली लोक देखील फिरायला बाहेर काढली नाही कार्यकर्ते. थांबा थांबा, मी वेगवेगळे लोक ह्यावेळेस एवढं मी प्रयत्न केला परंतु काही नाही. मी जेव्हा जेव्हा बघितलं पुढाऱ्यांनी जरी मला नकार दिला तरी बारामतीचा सर्वसामान्य नागरिक माझ्या बरोबर आहे. आणि मला खात्री होती की एकोणीस हजार एकोणीस हजार सातशे पन्नास सातशे पन्नास मध्ये फक्त भाव चांगला द्यावा, कारखाना चांगला चालावा, सगळ्यांना शिस्त लावावी. तिथं कुणीही सही करून बाहेर चकाटा पेटत फिरायचं नाही. एमडी तुम्ही ऐकताय, मी तुम्हाला तिथं खाते प्रमुखांनाही बसवलेला. आज सुट्टीचा दिवस आहे, आता काही निवडणूक आचारसंहिता नाही. कुठे एमडी कुठे बसली? हा, सगळी गँग बसली बघा. म्हणलं एमडी ला बोलवा, शेतकी अधिकाऱ्याला बोलवा, केन डेव्हलपमेंट ऑफिसरला बोलवा, चीफ इंजिनियर, चीफ केमिस्ट, जे जे खाते चीफ अकाउंटंट, सगळ्यांना बोलवा. त्यांनी पण सगळ्यांनी ऐकायचं आणि मी जे सांगतोय हे लक्षात ठेवायचं. कारखाना उद्याचे पाच वर्ष तसाच चालला पाहिजे. त्याच्यात कुठेही आत आल्यानंतर सही केल्यानंतर एक जरी मला बाहेर फिरताना दिसला ना तर माझ्याशी गाठ आहे. तो जर म्हणला ना दादा मी मी अमक्या अमक्यानी लावलंय लावलंय त्यांनी, परंतु त्यांनी काही फुकट सह्या करून सगळीकडे फिरायला चकाटा पेटवायला नाही लावलं. कारखान्यात आठ तास ड्युटी करायला लावलेली आहे. तुम्हाला आम्ही पगार देतो, तुम्हाला आम्ही बोनस देतो, तुमचा आदर करतो, तुमचा मान करतो, तुमचा सन्मान आम्ही करतो, कारण तुम्ही पण आमचा एक अविभाज्य घटक आहात. पण कुणीही कुणी ज्याला फिरायचं असेल तरी राजीनामा द्यायचा, खुशाल कुठं फिरायचं तिकडे फिरा, मला काही म्हणायचं नाही. पण कारखान्यामध्ये आल्यानंतर एकदा तिथं त्यांनी सही केली की त्यांनी तिथं काम केलं पाहिजे त्याची ड्युटी संपेपर्यंत. उगीच इकडच्या तिकडच्या, आणि ज्याची जबाबदारी आहे त्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे. परंतु त्यांनी काही फुकट सह्या करून सगळीकडे फिरायला चकाटा पेटवायला नाही लावलं. कारखान्यात आठ तास ड्युटी करायला लावलेली आहे. तुम्हाला आम्ही पगार देतो, तुम्हाला आम्ही बोनस देतो, तुमचा आदर करतो, तुमचा मान करतो, तुमचा सन्मान आम्ही करतो, कारण तुम्ही पण आमचा एक अविभाज्य घटक आहात. पण कुणीही कुणी ज्याला फिरायचं असेल तरी राजीनामा द्यायचा, खुशाल कुठं फिरायचं तिकडे फिरा, मला काही म्हणायचं नाही. पण कारखान्यामध्ये आल्यानंतर एकदा तिथं त्यांनी सही केली की त्यांनी तिथं काम केलं पाहिजे त्याची ड्युटी संपेपर्यंत. ज्याची जबाबदारी आहे त्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे. त्यांनी दुर्लक्ष केलं, रात्री झोपला बिपला, गुंगी आली, अमकं झालं, डोकं दुखतंय, डोकं दुखतंय तर यायचंच नाही, घरी झोपायचं. चांगलं बरं वाटत असेल, धडधकट असेल तरच यायचं तिन्ही शिफ्टला, हे लक्षात घ्या. कारण उद्याच्या पाच तारखेला चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड लागलेली. तो मी सगळा विचार केला, आता काय करावं काय करावं, आणि सगळे सांगत होते नाव नका डिक्लेअर करू, नाव नका डिक्लेअर करू. म्हणलं आता आपलं नाव डिक्लेअर केल्याशिवाय काय आपलं काय येत नाही. म्हणलं हे बाकीच्या काही गत्यंतर नाही, आणि म्हणून नाव डिक्लेअर केलं. मला भरपूर काम आहे, तुम्हालाही माहिती.
त्याच्यामध्ये एवढा सगळा व्याप आहे, परंतु मी त्याच्यातनं वेळ काढणार. त्याच्यातनं पुरुषोत्तम दादा असतील, आमचे पृथ्वीराज बाप्पू असतील, इतर कोणी असतील. आता तुम्ही बघा, सोमवारी एमडी सोमवारी एका महत्वाच्या संस्थेचे अधिकाऱ्यांना पाहणी करायला सांगितलेलं आहे. कशा कशाची पस्तीस मेगावॅटनी कोजन चालत नाही, ते का चालत नाही, त्याला स्टीम कमी पडते का काय कमी पडतं. आणि जे काही आम्ही खांड शिरवली निरावागज हा आमचा सगळा ओढ्याचा भाग आहे आणि आमचं पाणी जे खराब होतं त्याच्याबद्दल आम्ही शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे की झिरो डिस्चार्ज करणार आहोत. तर त्याच्या संदर्भामध्ये आता साडेनऊ हजार करण्याची कॅपॅसिटी लक्षामध्ये घेता किती पाणी बाहेर पडतं, त्याच्यामध्ये किती एसटीपी, सीपीयू, एटीपी हे आपले आहेत. नवीन जे दोन होणार आहेत माझे Malegaon नगरपंचायतीचे, त्याच्याही बद्दलच सगळ्या गोष्टी त्याच्यात.